नमस्कार. इंग्रजी शिकणं जितकं सोपं आहे तितकंच अवघडही आहे आणि इंग्रजी शिकणं जितकं अवघड आहे तितकंच सोपं सुद्धा आहे. तर कशा पद्धतीने इंग्रजी शिकत असताना मित्रांनो, प्रत्यक्ष इंग्रजी शिकण्यासाठी तुम्हाला मेहनत लागतेच, परंतु त्याचबरोबर बाह्य जग म्हणजेच काय तर लोक सुद्धा तुम्हाला बऱ्याच वेळा नावं ठेवत असतात. लोक सुद्धा तुम्हाला म्हणतील की हा काय करतोय, हे इंग्रजीचं असंच आहे, इंग्रजच याच्या घरावरून इंग्रजीचं विमानच गेलं होतं, असं झालं तसं झालं, या बऱ्याच गोष्टी तुम्हाला ऐकाव्या लागतील. परंतु मित्रांनो, एक नवीन स्किल तुम्ही शिकत आहात, एक नवीन स्किल शिकत असताना तुम्ही नवीन स्किल शिकणं किंवा नवीन काहीतरी शिकणं ही एक चांगली गोष्ट आहे, ही वाईट नाहीये. त्यामुळे लोक तुमच्याबद्दल काय विचार करत आहेत, लोक तुम्हाला काय म्हणत आहेत याचा तुम्ही विचार करू नका आणि इंग्रजी तुमचा शिकण्याचा मार्ग तुम्ही सोडू नका. Don't give up, just keep going on learning English. You will be fluent one day. That's I know that very well about you. So please go on, please keep continue learning English. मित्रांनो, तुम्हाला खरंच हा मेसेज तुम्ही जर पालन केला तर तुम्हाला नक्की इंग्रजी one day you will be a fluent speaker in English language, that's I know very well. So okay, keep it on. Okay, आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आजच्या या व्हिडिओला आपण लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी please subscribe my channel Amar Jagtap. Okay, आपण आजचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद. भेटूया पुढच्या अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.